नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला सोड्याची आणि ओल्या काजूची रस्सा भाजी दाखवणार आहे. बिना वाटणातली झणझणीत रस्सा भाजी. सोडे मी एक 10 मिनिटं चांगलं गरम पाण्यात भिजवून घेतलेले आहेत आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतले, कारण का त्याच्यामध्ये रेती वगैरे असते, मग ते चांगले धुवून घ्यावे लागतात. आणि 10 मिनिटं भिजवले ना ते चांगले शिजतात पण लवकर आणि होतात असे मऊसूत, एकदम मऊ मऊ लागतात चांगले. बघा आता त्यासाठी ती सोड्या रस्सा भाजीसाठी लागणार साहित्य तुम्हाला दाखवते मी. हे मी एक कपभर सोडे घेतलेत. हे अर्धा कप ओले काजू घेतलेत मी आणि त्यासाठी मोठे 2 कांदे चिरून घेतलेत आणि एक टोमॅटो आहे आणि कोथिंबीर आहे आणि हे धना जिरा पावडर आहे, हे चवीपुरतं मीठ आहे आणि चिकन मसाला आहे हा, हे घाटी मसाला, कांदा लसूण मसाला आणि हे काश्मीरी लाल तिखट आहे आणि आलं लसूण पेस्ट 2 चमचे आहे. हे आलं लसूण पेस्ट 2 चमचे आहे आणि हे तडक्यासाठी तेल मी 2 पळ्या घेतलेलं आहे. याला जर तेल जास्ती लागतं, 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. आता तडक्यासाठी मी गॅस गरम करून त्याच्यावर कढई ठेवली आहे गॅसवर, गॅस पेटवून. आता त्यामध्ये मी हे तेल घालते. त्यामध्ये हा कांदा आता टाकते बघा. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा चांगला अगदी. हे बघा आता कांदा कसा ब्राऊन झालेला आहे. आता ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते. 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकले आहेत. आता हिचा थोडा कच्चापणा दूर होईपर्यंत तिला चांगलं परतून घ्यायचे. हिचा कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हा टोमॅटो टाकते मी. बघा कशी दिसते मस्त अगदी आणि बिना वाटणातली आहे, अजिबात याला कुठलंही वाटण लावलं नाही.
ह्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. फोडणीत कोथिंबीर टाकले स्मेल छान येतो याचा आणि टेस्ट पण चांगली लागते त्याची. आता ह्याच्यामध्ये सोडे टाकून सोडे जरा तेलामध्ये चांगले परतून घेते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते मी. सगळं आता पावडरी मसाला सगळे टाकते मी. हा कांदा लसूण मसाला, ही धना जिरा पावडर, हा चिकन मसाला आहे आणि ही हळदी पावडर आहे. आता हे सगळे मिक्स करून घ्यायचे चांगले. त्या सोड्यांना चांगले लागले पाहिजे, मग टेस्ट चांगली येते. बघा माझा तुम्हाला कसा वाटतो. सोडे काजूची रस्सा भाजी जर आवडली असेल तर लगेच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमची एक लाईक म्हणजे आमच्या पुढच्या रेसिपीची नवीन ऊर्जा असते. बघा कसं छान दिसतं, मस्त अगदी झणझणीत. आता ह्याच्यामध्ये ओले काजू टाकून घेते मी. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, अजिबात गार पाणी टाकायचं नाही, त्याची टेस्ट कमी होते मग. हे बघा, गरम पाणी करून घेतलं मी, गरम पाणी टाकते. तुम्हाला कितपत रस्सा भाजी पाहिजे, पातली पाहिजे, सुकी पाहिजे, त्याच्यानुसार तुम्ही टाकून घ्या. हे बघा, मी थोडीशी मला रस्सा भाजी करायची आहे, मी थोडीशी जादा टाकते पाणी. हे बघा, आता ह्याला 10 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. बघा आता कसं चांगलं शिजलंय, छान मस्त तर्रीदार झालेलं आहे. मस्त अगदी शिजलंय, कसं दिसतंय बघा, छान तर्रीदार, बिना मसाल्याचं बिना वाटणाचं आहे हा. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, ह्यात मीठ कमी टाकायचं, कारण का सोड्याला मीठ असतं, मीठ कमी टाकायचं. हे बघा, थोडं चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि ही कोथिंबीर, आणि मेन एक हे राहिलं, ही कस्तुरी मेथी, ही मी घरची माझी मी कस्तुरी मेथी आहे. ही मेथी मी याच्यावर थोडीशी क्रश करून टाकते बघा कशी.
हे बघा, आता हे खाण्यासाठी रेडी आहे. आता सर्व करूया आणि खायला घेऊया. बघा कसं झणझणीत झाल्या सोडाची काजूगरची रस्सा भाजी कशी दिसते बघा, मस्त अगदी दिसायला पण छान दिसते आणि बिना वाटणातली आहे, तर्रीदार एकदम मस्त झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा माझ्या पद्धतीनं. आणि जर तुम्हाला आवडली असेल कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढं मित्रमैत्रिणींना पाठवायला विसरू नका. पर पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.